स्विमिंग कोण करणार आहे? Let's go. Ball कुठे आहे त्याचा? चलो, let's go. मिक्सरचं भांड इथं कशाला आणलंय चिवडीनं? माझा आणखी स्वयंपाक बाकी आहे. Are going for swimming. ये, let's go. हा बॉल इथूनच फेकायला सुरुवात केली काय चिऊ? बॉलची हवा गेल्यासारखं वाटतं, छोटं वाटायला लागला मला बॉल.
थांब.
Welcome back to new vlog. उन्हाळा खूपच पडलेला आहे, त्याच्यामुळे स्विमिंगला जायला तर विहानला खूप आवडतं. तुम्ही माझ्या 2-3 दिवसापूर्वीच्या व्लॉगमध्ये पाहिलं असेल, पण असं झालं की 4-5 दिवस झालं स्विमिंग पूल बंद होता, त्यामुळे आम्हाला काही येता आलं नाही. म्हटलं चला आज घेऊन जावं, आज स्विमिंग पूल पुन्हा ओपन केलेला आहे. तर मस्त असं पाणी एकदम स्वच्छ होतं आणि ऊन खूप पडलं होतं, 12:30-1 वाजले होते दुपारचे. तर मग आम्ही गेलो, पण विहानला 4-5 दिवसाचा ब्रेक पडल्यामुळे तो अजिबात स्विमिंगसाठी जायला तयार नव्हता. म्हणजे आतमध्ये जात होता पण थोडासा रडत होता की नको म्हण वगैरे. आणि तुम्ही तर पाहिलं असेल त्या ट्यूबमध्ये तर तो काही बसतच नाही. म्हटलं ठीक आहे, थोडा त्याला तसंच खेळवावं बॉलसोबत. मी येताना बॉल वगैरे घेऊन आले होते आणि इथे पण छोटी छोटी मुलं होतं, त्यांच्यासोबत तो थोडासा खेळला, थोडासा बिझी झाला, पण त्याचं थोडंसं दुर्लक्ष झालं की त्याच्यामधून परत तो थोडासा रडत होता. मग म्हटलं ठीक आहे, लहान बाळ आहे तर ते तर रडणारच, मग आपण थोडं थोडं त्याला काय करू की हळूहळू थोडीशी सवय लावू. मग पहिल्यांदा तर आम्ही त्याला असंच पाण्यामध्ये त्या जो माझा डिवायडर आहे त्याच्यामध्ये खेळू दिलं. त्याच्यानंतर जे आम्ही त्याला ट्यूबमध्ये बसवलं आणि मग तो रडायला लागला. बाबा बाबा काही विचारू नका, खूपच रडायला लागला की नको नको. लास्ट टाईम पण त्यानं असंच केलं होतं की त्याला ट्यूबमध्ये बसायला नको होतं, पण त्याच्यामध्ये बसल्याशिवाय त्याला एन्जॉय करता येणार नाही म्हणून आम्ही 1-2 मिनटं त्याला असंच बसवून पाहिलं. थोडंसं तो रडायला लागला. मग काय केलं, पुन्हा त्याला उतरवलं आणि यांनी काय केलं, आज त्याच्या डॅडीने असं पाण्यात त्याला पकडलं आणि सगळ्या पाण्यातून फिरवून आणलं. म्हटलं ॲटलिस्ट त्याला हे आवडतं करायला. ॲक्च्युली ट्यूबमध्ये त्याला बसायला आवडत नाही, पण असं धरून जर पाण्यामध्ये फिरवलं तर त्याला ते खूप आवडत होतं. तो सारखा स्वतःचं जे डोकं आहे त्या ट्यूबमध्ये, सॉरी ट्यूबमध्ये नाही, पूलमध्ये बुडवत होता. आणि तुम्ही माझ्या रोजच्या व्हिडिओमध्ये बघतच असाल की आम्ही खाली गार्डनला जरी गेलो तर तो स्विमिंग पूलमध्ये जायला एकदम एक्सायटेड असतो, जाऊन तिथं पाय वगैरे सोडतो आणि खेळत असतो पाण्यात. तर इथे पण तो असाच खेळत होता पाण्यामध्ये.
अरे बाबले, अरे बाबले, अरे बाबले. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा मी ट्राय केलं विहानला जे ट्यूब आहे त्याच्यामध्ये बसवण्याचा. तर फायनली विहान त्याच्यामध्ये बसला आणि तो अजिबात रडला नाही. म्हटलं ठीक आहे, अशीच थोडी थोडी सवय लागते लहान मुलांना. तर पहिल्यांदा तर त्याला ते वेगळंच काहीतरी वाटत होतं, त्यामुळे तो बसत नव्हता. पण आता तो बसला आणि मस्त त्याच्यामध्ये एन्जॉय करत होता. दोन्ही हाताने त्याला जे हँडल्स होते होल्ड करायला, म्हणजे पकडायला, त्याला पकडलं होतं आणि मस्त असा खेळत होता पाण्यामध्ये. आज मी काही पाण्यामध्ये उतरले नव्हते, त्याचे डॅडी आले होते. म्हटलं आज मी वरतीच बसून व्हिडिओ वगैरे शूट करते, तुम्ही तुमचा एन्जॉय करा. मग त्याच्यानंतर जे पलीकडच्या साईडला मोठ्यांसाठी जो स्विमिंग पूल होता त्याच्यामध्ये विहानला घेऊन गेले आणि मस्त त्या ट्यूबमध्ये पूर्ण स्विमिंग पूलला विहान राऊंड मारायला गेला होता. तर मी म्हटलं जा फुल राऊंड मारून घेऊन या विहानला, त्यालाही छान वाटेल की एवढं जास्त पाण्यामध्ये जायला किती मजा येते ते. तो पण मस्त असा मजेत बसला होता आणि तिथून मला पिकअप करत होता. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतंच आहे की तो मला कसा पाहतो आहे तिथून. तर अशा पद्धतीने मग आजचा दिवस तर खूप छान गेला स्विमिंगचा. आता मी ठरवलं की रोजच विहानला स्विमिंगला घेऊन येईल. तर खूप लोक मला असे म्हणत होते की तो खूप लहान आहे, इतक्या लवकर कशाला त्याला स्विमिंग पूलमध्ये वगैरे. असं काही नसतं, आपल्याकडंच खूप लेट वगैरे स्विमिंग चालू करतात. बाहेरच्या देशामध्ये तुम्ही व्हिडिओज वगैरे पाहत असाल तर बघा, 3-4 महिन्याच्या बाळांनासुद्धा ते स्विमिंग पूलमध्ये घेऊन जातात. पण आपल्याकडे काय होतं की आपण अति काळजी करतो आणि मग ते घेऊन जात नाही. मग जसजशी मुलं मोठी होत जाईल तसं ते जास्त त्याला भीती म्हणजे त्यांना भीती वाटते, मग ते जायला नकार देतात. आणि इथं मी एकटीच बाहेर बसून बॉलसोबत टाईमपास करत होते. यांचं स्विमिंग वगैरे करून झालं आणि म्हटलं चला रिटर्न जावं. हे दोघे खूप ओले झाले होते. मी म्हटलं मी आधी जाते आणि पाणी वगैरे लावते गरम करायला, मग तुम्ही दोघे पाठवून या. मग असं ठरल्यानंतर मी माझी माझी एकटी निघाले घरी जायला. तर अर्धा तास वगैरे स्विमिंग केलं आणि मग त्याच्यानंतर मी घरी आले. तर मी तेच सांगत होते की आतापासून जर तुम्ही लहान मुलांना सवय लावा स्विमिंगची वगैरे, त्यांची एकदा भीती मोडली की पुन्हा ते मग ते घाबरणार नाहीत. गेस करा बघू हे काय आहे. बऱ्याच जणांनी गेस केला असेल, पण तरी पण मी सांगते. तर आज आमच्याकडे संध्याकाळी आहे पुरणपोळीचा बेत. पुरणपोळी, कटाची आमटी. त्याच्यासाठी इथे मी आमटी बनवायसाठी ते डाळीचं पाणी वगैरे काढून ठेवलेलं आहे. त्याच्यात राईस, पापड, भजी असा संध्याकाळचा मेन्यू आहे. कारण की यांच्या आज काही सण वगैरे नाही आहे आणि यांच्या ऑफिसचे फ्रेंड आमच्याकडे आज डिनरसाठी येणार आहेत. तर ते बाहेरचे आहेत, तर मग त्यांना पुरणपोळी वगैरे एवढं काही माहीत नाही. तर मग आज त्यांच्यासाठी विशेष काही बनवायचं असं चालू होतं. म्हटलं चला आपला महाराष्ट्रीयन आपल्या सणाला मेन जो पदार्थ असतो म्हणजे आयटम असतो तोच बनवावा, म्हणजे पुरणपोळी. तर मग इथं माझी पुरणपोळीची तयारी चालू आहे. आणि आत्ताच आम्ही स्विमिंग वगैरे करून आलो, म्हणजे विहानला स्विमिंगला घेऊन गेलो होतो. तर विहान इकडे झोपला आहे.
माझी क्युटी झोपली आहे इथं आणि आमच्या घरात सगळा पसारा पडला आहे, तर तो पण आवरायचा आहे. मग आता वाजले 2, तर मग इकडे आमची तयारी चालू आहे. आणि इथे माझी कटाची आमटी पण रेडी झालेली आहे. फारसा काही कट मी आणलेला नाही आहे त्याच्यात, कारण की आपल्याला जास्त तिखट आवडतं पण त्यांना आवडतं की नाही माहीत नाही, म्हणून थोडंसं कमीच तिखट टाकलेलं आहे. आणि इकडे पुरण पण बनून रेडी आहे, फक्त गार व्हायसाठी ठेवलं. मग मी पोळ्या लाटून घेईन. मी काय म्हणत होते, आणि इथं मस्त अशा खुसखुशीत माझ्या पुरणाच्या पोळ्या रेडी झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही ते किती छान फुगल्या आहेत त्या. आणि दुसरं म्हणजे माझा ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक पण डन झालेला आहे आणि पोळी माझी फुटली. तर इथे एवढ्या सगळ्या पोळ्या झालेल्या आहेत, आमटी झालेली आहे, ती तर मी तुम्हाला सकाळी दाखवलीच होती. एक 2-3 पोळ्या राहिल्या आहेत, ते करते, म्हणजे मी पण रेडी होऊन जाईल मग.
बैठ जाओ पृथ्वी, आओ इधर आओ, इधर बैठो, इधर बैठो, इधर यहाँ बैठो, बैठो। अब पकड़ो दादा के पास।
यांचे फ्रेंड्स, त्यांच्या वाईफ ते सगळे आले होते.
विहान, बघू काय गिफ्ट आणलंय तुला अंकल आंटीनी.
खूप छान वाटलं. आम्ही गप्पा गोष्टी केल्या, जेवण केलं, नंतर आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि मग ते 10-11 वाजता ते गेले.
शो मी. गॉड, किती सुंदर आहे. आणि हे काय, याच्यामध्ये काय आहे?
तर विहानसाठी येताना ते गिफ्ट्स घेऊन आले होते.
चलो ओपन करू.
सो हे आहेत गिफ्ट्स विहानसाठी, ते व्हेजिटेबल, हे पझल्स काहीतरी आहेत ते.
काय? व्हेजिटेबल्स 3 प्लस सेट ऑफ 3 पझल्स आहेत.
त्याच्यानंतर दुसरं म्हणजे मी आता दाखवलं तुम्हाला ते वालं.
हे ओपन करूया का?
आणि हे काय याच्यामध्ये काय आपण आता open करून बघूया.
Who wants to open?
आणि दुसरं होतं ते वुडनवालं पझल्स होतं, ते तुम्ही पाहिलंच असेल.
Mamma wants to open.
चला आता मग याच्यामध्ये काय आहे ते आपण ओपन करून पाहूया.
He was great. He was like, yes, you've done something. उसके बाद पहला प्लेयर है मैच एक्टर था बंदा, मुझे पता भी नहीं क्या बोलेगा, उनको भी लेके आते हुए।
व्योमला पण आणायला पाहिजे होतं माहिती का?
As we speak,
क्या है? ओ my God, विहानचं नाव आहे याच्यावरती. This is customized. हे काय विहान?
पहले ना इतना मैं आपको बोल रहा हूँ, जब से ये
विहान आहे व काय आहे बघ, तुझं नाव आहे याच्यावरती. आणि याच्या गिफ्ट पॅकमध्ये होते कुशन, कस्टमाइज कुशन होती, त्याच्यावरती विहानचं नेम होतं प्रिंटेड. आणि इकडे मी विहानला ते दाखवते, पण विहानचा काही वेगळाच खेळ चालला. त्यानं जे वुडन पझल होतं ते काढून त्याचं त्यानं ते काढून खोलून सगळं टाकायला सुरुवात केली होती. तुझ्यासाठी पिलो आहे बघ Vihaan, sleep here, it's your pillow. ये बसतोय तो, एवढा हुशार आहे ना बेबी माझा.
Understanding of the game, which is something that I always had a lot of pride in.
आणि आजचा व्लॉग इथेच आपण संपूया. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye, good night.